सफाई कामगारांना हक्काचे घर मिळण्यासाठी श्रमसाफल्य योजनेची प्रभावी अंमलबजावणी करा, आमदार किशोर जोरगेवार. सफाई कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारने राबविलेल्या श्रमसाफल्य योजनेची अंमलबजावणी तातडीने करावी, असे निर्देश आमदार किशोर जोरगेवार यांनी मनपा अधिकाऱ्यांना दिले आहेत. आज शुक्रवारी मनपा कार्यालयात आयोजित या बैठकीला चंद्रपूर महानगरपालिका आयुक्त विपिन पालिवाल, अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंद परमार, विक्की बढेल आदी उपस्थित होते. बैठकीत बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य घरकुल योजनेची माहिती देताना सांगितले की, राज्यातील महानगरपालिका किंवा नगरपालिका सफाई कामगारांचे विशिष्ट स्वरूपाचे काम विचारात घेऊन ज्यांची सेवा पंचवीस वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त झाली आहे, अशा सफाई कामगारांना सेवानिवृत्तीच्या वेळी किंवा सेवेत असताना मृत्यू झाल्यास निधनानंतर त्यांच्या पात्र वारसांना महानगरपालिकेकडून मालकी हक्काची सदनिका मोफत वाटप करण्यात येतात. सदर सदनिकांचे बांधकाम शासनाकडून स्वतंत्रपणे करण्यात येते. ही योजना सफाई कामगारांसाठी महत्त्वाची असल्याने योजनेची प्रभावी अंमलबजावणी तातडीने करण्याची आवश्यकता असल्याचे यावेळी आमदार जोरगेवार म्हणाले. आमदार जोरगेवार यांनी अधिकाऱ्यांना विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी तातडीने कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश दिले.